मनपा शाळा क्रमांक 9 परिसरात मतदान केंद्र बाहेर राडा, सोमवारी 20 मे रोजी 6 वाजता अफवांवर विश्वास न ठेवण्याचे पोलीस अधीक्षकांचे आवाहन. धुळे शहरातील महापालिका शाळा क्रमांक 9च्या परिसरात बोगस मतदानाच्या अफवेवरून दोन गटात राडा झाल्याची घटना सोमवारी मे 20 रोजी 5:30 ते 6च्या दरम्यान उघडकीस आली आहे. ही घटना लक्षात येतच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे मोठ्या प्रमाणात पोलीस फौज फाटा घेऊन घटनास्थळी दाखल झाले होते. या घटनेदरम्यान किरकोळ दगडफेकही झाली आहे. पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर परिस्थिती आटोक्यात आली आहे. तसेच पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांनी देखील कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन धुळेकर नागरिकांना यावेळी केले आहे. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, पोलीस उपअधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्यासह मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला आहे.
इथे शांतता आहे. कुठल्याही प्रकारची कुठलीही अफवा पसरवू नये. इथे एक थोड्याफार प्रमाणात दगडफेक झालेली आहे. पोलीस सर्व फोर्सनिशी इथे पोहोचलेला आहे. कुठल्याही प्रकारे मतदान थांबलेलं नाही. मतदान सुरळीत चालू आहे आणि आता 6 नंतर अगोदरच्या जेवढे लोक आले होते त्या लोकांना आतमध्ये घेऊन मतदान एक 15 एक मिनिटात संपून जाईल आणि पुढील कारवाई पोलीस करतील.
नेमकं कारण काय होतं दगडफेकीचं?
कारण अजून काही असं क्लिअर नाही आहे किंवा कोणीतरी बोगस मतदान म्हणून असं कोणीतरी पळालं, मग त्याच्या मागे 4-5 लोक पळाले, मग त्याच्या मागे थोडीशी आरडाओरडा झालं. याच्यातून ते क्षणिक कारणावरून झालेलं आहे आणि हार्डली एक 2-3 मिनिटांमध्ये हा प्रसंग असा घडलेला आहे. त्याच्यामुळे मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास पसरवू नये. मतदान कोणत्याही प्रकारे थांबण्यात आलेलं नाही. मतदान केंद्र अतिशय सुरक्षित आहे आणि कुठलीही अशी मेजर घटना घडलेली नाही. पोलीस स्पॉटवर आहे, मी स्पॉटवर.